नमस्कार, मी संदीप तुपकरी, आझाद निर्णय चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही ठळक घडामोडी.
सूर नवा ध्यास नवा कलर्स मराठी या वाहिनीवर गाजत असलेल्या कार्यक्रमात महाविजेती माहूरगडची स्वराली राजू जाधव ह्या बालिकेने रसिकांचे मन जिंकले. या कार्यक्रमासाठी स्वरालीने खूप मेहनत घेतली, तसेच तिच्या आईवडिलांनी तिला खूप बळ देऊन वय वर्ष तेरा वर्षाच्या स्वरालीचा संगीतमय जीवनाचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी आईवडिलांनी सहकार्य केले. सर्वसामान्य कुटुंबातील स्वरालीचा या संगीतमय जीवनाचा प्रवास अतिशय आनंददायी हो यासाठी अनेकांनी सहकार्य केले. त्यापैकीच हिमायतनगर तालुका नगराध्यक्ष कुणाल राठोड, अब्दुल जावेद, अब्दुल गनी, मुनवर मिर्झा, मोहम्मद तज तजमुल, साई कट्टावाड, राहुल भरणे, प्रदीप क्षीररामे यांनी अनेकांनी अशा लोकांनी तिला सहकार्य केले. ही एक अतिशय गोड पर्वणी म्हणून तिला तिच्या बालवयातच ही सर्वांचं सहकार्य. चॅनलला आणि पुढील बातमी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.